S M star Marathi.
नमस्कार, S M star Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी स्नेहल. चला तर मग पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
सांगली वलवण गावातील अतिक्रमण काढण्याच्या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन. सांगली जिल्ह्यातील आटपाडी तालुक्यातील वलवण गावातील ग्रामपंचायतीच्या जागेवर कोणतीही मिळकत नसताना आणि मालकी हक्क नसताना रमेश जाधव यांनी अतिक्रमण करत इमारत इमारत बांधत आहेत. तर वसंत तुकाराम साळुंके यांच्या खाजगी जागेवर ही रमेश जाधव यांनी अतिक्रमण केले आहे. हे अतिक्रमण काढावे यासाठी महेश वसंत साळुंके यांनी पाठपुरावा केला आहे. वलवण ग्रामपंचायत, बी डी ओ ऑफिस, सांगली जिल्हा परिषद ऑफिस, आटपाडी तहसील ऑफिस, सांगली जिल्हाधिकारी कार्यालय येथे वारंवार तक्रार देऊनही त्यांची त्यांनी दखल घेतली जात नाही, असा आरोप महेश साळुंके यांनी केला आहे. सदर अतिक्रमण काढावे या मागणीसाठी महेश साळुंके यांनी सांगलीच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन केले आहे. या अतिक्रमणाबाबत आटपाडीच्या दिवाणी न्यायालयात साळुंके यांनी दावाही दाखल केला होता. न्यायालयाने स्टे ऑर्डर दिले आहे. स्टे ऑर्डर असताना देखील रमेश जाधव यांनी आपले बांधकाम सुरू ठेवले आहे, असाही आरोप साळुंके यांनी केला आहे. स्टे ऑर्डरबाबत सरपंच आणि ग्रामसेवक यांना माहिती दिली असता ग्रामसेवक, सरपंच आणि पोलीस याची दखल घेत नाहीत, असा आरोपही साळुंके यांनी केला आहे. आज Mahesh Salunke, Republican Party of India एकोणीसशे छप्पन डॉक्टर राजरत्न आंबेडकर पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष दादाभाऊ घाडगे, अर्जुन साळुंके, स्वप्नील गिड्डे, अक्षय पावले यांनी सांगलीच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन केले आहे. लवकरात लवकर आमची मागणी मान्य करा, अन्यथा यापुढे उग्र आंदोलन करू, असा इशाराही यावेळी देण्यात आला आहे.
नमस्कार, मी महेश वसंत साळुंखे, राहणार वलवण, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली. मी दिनांक सहा एक दोन हजार पंचवीस रोजी ग्रामपंचायत वलवण यांना होणाऱ्या अतिक्रमणाबाबत वारंवार सूचना देऊन देखील त्यांनी या गोष्टीत ते मात्र दखल घेतली नाही. मी या गोष्टीचा पाठपुरावा कमीत कमी तीन महिने झालो करीत आहोत. अ, रमेश यशवंत जाधव या व्यक्तीने गावाच्या असलेल्या पश्चिम दिशेस खुल्या जागेत ग्रामपंचायतच्या गावठाण हद्दीत आठशे स्क्वेअर फीटचं आर सी सी बांधकाम चालू केलेलं आहे. मूळतः त्या घराची मिळकत त्या ठिकाणी नाही आहे, त्याचा कोणताही पुरावा त्या माणसाजवळ नाही आहे. तरी पण ग्रामपंचायत, ग्रामसेवक तसेच सरपंच आणि पदाधिकारी हे या गोष्टीसाठी पाठपुरावा करून त्याला घर बांधण्यास प्रवृत्त केले असं दिसून येत आहे. आणि मी वारंवार तक्रार घेऊन देखील या गोष्टीचं आज तागायत कोणत्याही प्रकारची कारवाई किंवा कोणत्याही प्रकारचे गुन्हा नोंदीचे प्रकार त्याच्या विरुद्ध झालेले नाही आहेत. आटपाडी कोर्टामध्ये या अनधिकृत बांधकामाविरुद्ध आम्ही दावा दाखल केला होता. कोर्टाचे स्टे ऑर्डर असताना सुद्धा रमेश यशवंत जाधव यांनी अतितातडीने ते घर बांधून कोर्टाची कोणतीही न्यायालयाचा आदेश न मानता ते घर तसेच बांधकाम चालू आज रोजी ठेवले आहे. तरी या गोष्टीचा पाठपुरावा करत कुठेच आम्हाला दाद लागली नाही. आटपाडी पोलीस स्टेशनमध्ये गेले असता त्यांनी सुद्धा आमची दखल घेतली नाही. म्हणून या अंतर्गत हे बांधकाम काढून टाकण्यासाठी आम्ही जिल्हाधिकारी सांगली या ठिकाणी धरणे आंदोलनासाठी बसलो आहोत.
वलवण ग्रामपंचायत, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली. आज येथे सामाजिक कार्यकर्ते महेश साळुंके म्हणून आहेत. तरी ह्यांनी जे वलवण ग्रामपंचायती वारंवार हे होते, कोणीतरी त्या वलवण ग्रामपंचायत एक गावटगे आहे आणि गावगुंडा आहे आणि ग्रामपंचायतीची जी जागा आहे तर ग्रामपंचायत जागा झापण्याचं काम तो करतोय. तर महेश साळुंके यांनी वलवण ग्रामपंचायतीच्या निदर्शनास आणून द्यायचं काम केलेलं असताना सुद्धा ग्रामसेवकनी व सरपंचांनी व आटपाडी तालुक्याचे बी डी ओ साहेब व तहसीलदार व पोलीस स्टेशननी ह्या गरीब व सामाजिक कार्यकर्त्याची दखल नाही घेतली तर एक सामान्य कुटुंबातील माणसांनी करायचं काय हा प्रश्न पडतो. का हे ठिकाण म्हणजे गावठाणची जागा झापणं किंवा गायरान झापणं हे गावटाग्यांचं काम कुणाच्या आशीर्वादाने चालतं? म्हणजे तिथले आमदार किंवा खासदार यांच्या आशीर्वादाने चालतं किंवा तिथल्या सरपंचाच्या आशीर्वादाने चालतं. आणि जे अधिकारी वर्ग तसल्या गावटगेसनी जर साथ देत असेल तर गरिबांनी न्याय मागायचा कुठे? का तर आज जो प्रश्न झाला, जर तो गावटग्या गावटग्या तर तो कोर्टाचा पण आदेश जर मानत नसेल तर ह्याला वल्ले कोणाचा असेल? एक तर आमदारांचा असेल, अधिकारी पण त्याच्यावर कारवाई करत नसेल तर अधिकाऱ्यांचं पण असेल. तर माझं म्हणणं एवढं आहे, मी एक समाजसेवक म्हणून माझी एक मागणी आहे. आज आम्ही जे महेश सा महेश साळुंके आहेत त्यांच्याबरोबरती त्यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही सांगली जिल्हाधिकारी कार्यालय इथे बेमुदत धरणे आंदोलनासाठी बसलो आहोत. तरी त्यांना लवकरात लवकर ज्या संबंधित व्यक्तीवरती ज्यांनी गावठाण धापले, त्यांनी जे गावठाण धापलेलं आहे, त्यांनी जे बिल्डिंग उभा केलेलं आहे ते लवकरात लवकर काढून घ्यावे अधिकाऱ्यांनी सूचना देऊन व संबंधित अधिकारी ग्रामसेवक आणि सरपंच यांची चौकशी करून त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांनी की त्यांच्या ताबडतोब कारवाई करावी.
ताज्या घडामोडींसोबत अपडेट राहण्यासाठी S M star Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.